गेल्या 1 ऑगस्टपासून गोल्फ क्लब मैदानावर बेमुदत आंदोलन चालू आहे. अद्याप सरकारनं कोणतीही दखल घेतली नसल्यानं पाठिंबा देण्यासाठी खेड्यापाड्यातून आदिवासी बांधवांची कळवण इथं हजेरी. बेमुदत संपाची हाक. पेसा सत्रातील 17 संवर्गातील रिक्त जागा भरत्या विनाविलंब कराव्यात. सदर भरत्या कंत्राटी पद्धतीनं न करता कायमस्वरूपी ऑर्डर्स द्याव्यात. आदिवासी शिकलेल्या मुलामुलींना त्यांच्या पात्रतेच्या प्रमाणे नोकऱ्या द्याव्यात. 17 संवर्गातील जागा रिक्त असल्यानं जीप शाळेतील 2 शिक्षक 8 वर्गाला शिकवतो, एक तलाठी 3 ते 4 सज्जे सांभाळतो, एक ग्रामसेवक 3 ते 4 ग्रामपंचायती सांभाळतात, अशी या पेसा क्षेत्रातील परिस्थिती आहे, असं आंदोलनकर्त्यांनी सांगितलं. या आंदोलनकर्त्यांनी कळवण प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांना सळो की पळो करून सोडलाय. मोठ्या आवाजात घोषणा देत प्रांत ऑफिसवरती नेला, तर कळवण तालुक्यातील आजीमाजी लोकप्रतिनिधींवर ताशेरे देखील ओढले. तसंच सरकारचा जाहीर निषेध करून घोषणाबाजी करण्यात आली. जोपर्यंत या पेसा भरतीचा निकाल लागत नाही तोपर्यंत आंदोलन चालू ठेवणार असल्याचं आंदोलनकर्त्यांचं सांगणं आहे.
तसं बघायला गेलं सरकार झोपलेलं आहे आणि सरकारची झोप उडवणार म्हणजे आदिवासी उडवणार. हे झोपलेला हे सरकार आहे, झोपलेलं सरकार, यांना जर आम्ही मनावर जर घेतलं तर 2 दिवसात याच्या झोपासुद्धा उडू शकतात, अशी आदिवासींची पावर आहे.
येता विधानसभेत
महाराष्ट्र नाही म्हणणार, संपूर्ण भारताचा जो सरकार आहे हा आदिवासीला संपवण्यासाठीचं या ठिकाणी षडयंत्र आखत आहे. कोणी उठावं, आदिवासीमध्ये आम्हाला आरक्षण मिळावं, आदिवासींच्या नोकऱ्या मिळाव्यात आणि त्या नोकऱ्या लाटण्याचा प्रयत्न जो आहे तो सुरू आहे. आजही आदिवासी तरुणांच्या बऱ्याचशा जवळजवळ 17 संवर्गामध्ये मोठ्या प्रमाणात शेकडो नाही तर हजारोच्या लाखोच्या नोकऱ्या ज्या आहेत त्या अजूनही शिल्लक आहेत. मात्र आदिवासी सरकार आदिवासी तरुणांना कसं या भरत्यांपासून लांब ठेवता येईल यासाठी हे सरकारचे चाललेले खटाटोप आहेत. कोणीतरी उठायचं अमुक तमुकने.
कोलकाता व बदलापूर इथं झालेल्या घटनेचा देखील फलक दाखवून जाहीर निषेध करण्यात आला.